नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसाला मॅगी कशी बनवायची. तर इथे मी गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे, आणखी एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. पाव चमचा जिरे मोहरी टाकायची. गॅस मी मिडियम हीटवर ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण सात ते आठ कढीपत्त्याची पाने, लसूण बारीक चिरलेला, दोन मिरच्या घेऊन बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या. इथे मी दोन कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत ते टाकायचं. टोमॅटो, एक टोमॅटो घेऊन चिरून घेतलेला आहे तोही बारीक, तो टाकायचा. शिमला मिरची तीही एक घेऊन चिरून घेतलेली आहे बारीक अशी. इथे सर्व टाकून झालेलं आहे. मिक्स करायचं. आपल्या व्हेजिटेबल लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडं चिमूटभर मीठ. भाज्या जास्त फ्राय करून घ्यायच्या नाहीत, थोड्याशा कच्च्याच फ्राय करायच्या. दोन मिनिट फ्राय करूया. दोन मिनिट झालेले आहेत, भाज्या व्यवस्थित अशा फ्राय झालेत. ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद मिक्स करायचं. अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा रेड चिली सॉस, व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी टाकून घेऊया.
इथे मी चार मॅगीची पॉकेट घेतली होती, त्याच्यामुळे मी चारशे एम एल इतकं पाणी टाकलं याच्यात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. झाकण झाकून आता आपण उकळून घेऊया. मस्त अशी उकळी आली, झाकण काढून घेऊया. थोडंसं मिक्स करूया. इथे मी मॅगीची चार पॉकेट घेतलेली आहेत, ती टाकून घेऊया मॅगी. झाकण झाकून ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. आता आपली दोन ते तीन मिनिट झालेली आहेत, झाकण काढूया. मॅगी अशी व्यवस्थित मिक्स करूया. मॅगी मसाला टाकून घेऊया. परत व्यवस्थित मिक्स करूया. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, वरून एक चमचा मेयोनीज मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. बघू शकता मस्त अशी झालेली आहे. मसाला मॅगी ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.